डोंगराच्या कुशीत लपला माझा गाव, वडपिंपळाच्या देवराईत विसावला माझा गाव. पण या सिमेंटच्या जंगलात हरवला माझा गाव. नदीच्या प्रवाहात शीतलता देणारा माझा गाव, लाल मातीत पावसाचा सुगंध देणारा माझा गाव. लोकल मधल्या गर्दीत जीव घुसमटतो तेव्हा आठवतो माझा गाव. सण उत्सव जत्रेत सजणारा, एकमेकांना भेटणारा माझा गाव. एकमेकाच्या सुखदुःखात समरस होणारा माझा गाव. माणसांच्या या गराड्यात एकाकी फिरताना सोबत असतो माझा गाव. परंपरा संस्कृती जपणारा, संस्कार देणारा माझा गाव. निसर्गाच्या प्रत्येक सोहळ्यात देवत्व पाहणारा माझा गाव. बेधुंद या दुनियेत मी शोधतो माझा गाव. ओढ लाल मातीची, मायेचा स्पर्श माझा गाव. चाकरमानी असलो जरी मनात वसतो माझा गाव. मनात नेहमी एकच इच्छा, कधी पाहतो.